वनमंत्री गणेश नाईक यांनी सिडकोच्या 10% अधिकाऱ्यांवर नाराजी बोलून दाखवली आहे. शासनाचे नियम शासनाचेच अधिकारी पाळत नाहीत असं गणेश नाईक म्हणाले. 2015 पर्यंतच्या अनधिकृत घरांना शासनाने अभय दिले असताना देखील सिडको अधिकारी नोटीस पाठवतात असं नाईक म्हणाले. सर्व अधिकारी नसले तरी 10% सिडकोचे अधिकारी नालायक असल्याचे उद्गार वनमंत्री गणेश नाईक यांनी काढलेत.
नालायकच आहेत, पूर्ण नाही, 10% अधिकारी नालायक, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. राज्य शासनाने ठरवलं 2015 पर्यंतच्या अनधिकृत बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात. नियम असा निघालाय की सिडको गावठाणाच्या बाहेर नोडमध्ये त्या परिसरातील जी रिझर्व्ह प्राइस आहे त्या रिझर्व्ह प्राइसच्या 15% रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होती. असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत आहेत. मी सूचना दिलेली आहे महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे, यांना थांबवा. आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे अशा नोटिसा लोकांना द्यायच्या नाहीत. एकूणच प्रशासकीय यंत्रणा 90% लोक अतिशय सकारात्मक काम करत जातात. तुम्हाला 11 वाजल्यापासून आता जवळजवळ 6 वाजले, म्हणजे 7 तास सगळी यंत्रणा आपल्या मनोभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करत आहेत. सगळे डिपार्टमेंट. बोल बोल.
नरेश म्हस्के काल बोलले ठाण्यात.
अरे जाऊ दे ना, ते नको. मला कोणाच्या नावाचा उच्चार, पवित्र लोकांच्या नावाचा उच्चार माझ्याकडे करू नका. त्यांचा त्यांच्याविषयी त्यांनाच विचारा, मला
संजय राऊत बोलतायत की गणेश नाईक.
जाऊ दे ना आता, मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका, वाईट बोललेलं सांग. मी जो आहे तोच आहे. कोणी चांगला बोलल्याने गणेश नाईक चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणार नाही. निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरबाराचा काही संबंध नाही.